आता तुमचा जो अंदाज आहे तो खरा कशावरून निघेल?
आमचा अंदाज घेऊ वाटलं तर घ्या, नाही तर नका घेऊ.
परंतु खरा आहे.
पण आम्ही फिक्स सांगणार.
कधी पाऊस येणार?
हो, आणि तुम्हाला त्या त्या तारखेला पेरणी करा म्हणून आम्ही आग्रह धरीत नाही तुम्हाला.
व किती टक्क्यात करावं शेतकऱ्यांना असं सांगाल?
माझ्या अंदाजाने तरी बी साठ टक्क्यापर्यंत पेरणी करावं. ज्याच्याकडं पाणीच उपलब्ध आहे, तास दीड तास ठिबक सिंचनद्वारे देऊ शकतो, अशा व्यक्तीने पेरणी करावं.
तरी साधारणतः कोणतं यंदा क्षेत्र जास्त लागवड करावी, कोणत्या बियाणांची?
यंदा आपल्या इकडं मराठवाड्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये कापसालाच जास्त आहे, कारण की ऊसाचा ऊसाला भाव नाही आणि ऊसायोग्य पाणी नाही. आणि तूर जर केल्यानंतर जे तुरीला शेवटला दोन पाणी लागते, तिथे जर नदीला आलं तर पाणी भेटेल, नाही तर भेटणार पण नाही. त्यामुळं तुरीचं गेल्या वर्षीचं उत्पन्न सगळं आपलीकडं मायनस झालेलं आहे.
आता तो बाजरी.
बाजरी चांगली नाही केली तर, कारण की अन्नाचा तुटवडा जाणणारच. यंदा आता उष्णता खूप वाढल्यामुळे यावर्षी उन्हाळी बाजरी झालेली नाही.